Ganpati Bappa मंगल मूर्ती भावानू, या वर्षी गणपतीची वर्गणी जास्त गोळा झाली पाहिजे बघा.
Morya, मोरया. होय, चला रांगा तात्यापासून सुरुवात करूया.
होय होय, रंगा तात्याकडे 1000 वर्गणी घ्यायची बघा.
1000 काय 2000 वर्गणी देईल. तात्यानं मागच्या महिन्यात 30 लाख रुपयाची जमीन विकली.
काय सांगतोय?
होय.
चालतंय, चला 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 चला.
चला चला.
गणपती बाप्पा ए, या लवकर भावानू.
मोरया.
तात्या नमस्कार.
कसला चमत्कार पोरा?
चमत्कार नव, नमस्कार म्हटलं.
अरे तेच विचारतोय, कसला चमत्कार?
अहो नमस्कार म्हटलं तात्या.
नमस्कार नमस्कार. बोला, काय म्हणताय? वर्गणी मागाय आलाय काय?
होय होय, वर्गणी मागाय आली तात्या.
पाणी आहे काय तात्या?
राणी राणी गावाला गेल्या, उद्या येणार आहे.
अहो राणी ना हो, पाणी आहे का म्हटलं, प्याच पाणी.
दारू दारू सोडून 2 वर्ष झाली, आता नाही पित मी. तू देणार असलास तर गणपती गेल्यावर पितो की.
तात्या दारू नव, पाणी मागतो यो.
गाणी मागतोय काय? गाण्याचं कॅसेट पाहिजे काय गणपती पुढे लावायला?
गाणी नव तात्या.
मग
काय नाही, जाऊ द्या.
खाऊ देऊ? खाऊ द्यायला काय मी इथं दुकान टाकून बसलोय?
अहो तात्या द्या सोडून विषय.
बर पोरांनो, पाणी बिनी प्यायला देऊ काय? लय उशीर झालं उभा राहिलायसा.
अहो मगाशान तीच मागतोय यो.
चीच मागतोय? अव्वा, कितवा महिना याला चालू?
अहो चीच नव, आईला तीच मागतोय म्हणलं, याला चीच ऐकवलं बाहेर पडायचं नाही. अहो पाणी पाहिजे पाणी.
असं म्हण की मग. नानी गावाला गेल्या, उद्या येणार आहे, एकटाच आहे घरात.
अहो नानी नव, आईला वर्गणी द्या वर्गणी.
वर्गणी तर देतोच. बर पोरांनो, तुम्हाला चहा करू काय?
चालतंय की, करा करा चहा.
बरं झालं पित नाहीसा, चहा शरीराला हानिकारक असते या.
तात्या वर्गणी द्या तुम्ही, वर्गणी.
किती आहे वर्गणी?
फक्त 5000.
5 न काय होतंय पोरा, महागाई किती वाढली या.
मग 10,000 द्या.
10 न तर काय होतंय या, मी 20 देतो.
चालतंय, द्या द्या. भावानं 20,000 सगळा खर्च बघतोय. आणा आणा.
बरं आलो पैसे घेऊन.
बर बर.
भावा आता कुठंच वर्गणी मागा नको. 20,000 रुपये मध्ये गणपतीची मूर्ती, महाप्रसाद, सगळा खर्च बघतोय.
होय होय बाबा, तात्याला तात्याला या या तात्या.
ही घे.
हा, ही तर फक्त 20 रुपये आहे ती.
तू 5 रुपये म्हणत होतास, मी 20 रुपये दिले.
अहो 20 रुपये ना 20,000 पाहिजे ती म्हटलं.
घ्यायचं असलं तर घे, नाही वाटेल लाग.
तात्या असं दे, असं तेवढं तरी 20. तात्या
ए सर माग.
तात्या खरंच तुम्ही देव माणूस आहे सा.
असू दे असू दे
तुम्ही एवढी वर्गण दिली, तुमचं 20 म्हणजे 20 लाखासारखं आहे तात्या.
असू दे असू दे पोरा, व्यवस्थित पैसे खर्च करा आणि त्यातनं राहिलं तर ऐश करा.
ऐश करू बरोबर तात्या, thank you तात्या. तात्या येऊ का?
हा.
येतो, चला रे.
आयला वर्गणी मागा आलेल्या पोरांना चांगलंच गंडवलं, 20 रुपये देऊनच कटवलं. <laughs>
आता त्या चड्डी का फिरतायसा?
हा, अरे इजार कुठे गेली माझी? पोरांनी काढून नेली का काय? पैसे होत त्यात. ए पोरांनो थांबा,
500, 1000, 1500, 2000.
ये पैसे द्या माझे. अरे थांबा, अरे पैसे द्या माझे, इजार द्या.
पळा लवकर. ए, चला.
अरे सुकाईच्या आणि इकडे इजारण पैसे पोरट्या,
अहो तात्या, जरा मज्जा केली तुमची.
आणि इकडे पैसे.
बरं, 1000 रुपये तर द्या वर्गणी.
काय काय नाही, इधर 500 आणि जावा.
बरं बरं, चालतंय. Thank you बरं का, thank you thank you.
हा ए आता आणि काय डबल चुरतोस काय?
Sorry sorry, काय नाही काय नाही काय नाही. चला चला रे चला. ओ दादा, बाहेर आहे की
काय रे?
वर्गणी.
द्या की.
अहो द्या की, कुठं तुम्ही द्या गणपतीची वर्गणी.
किती आहे वर्गणी?
फक्त 500 रुपये.
500 का 1000 घे.
1000,
ए माझी 2000ची पावती कर,
2000,
ए माझी 6000ची कर.
6000,
माझी 15,000ची कर,
ए माझी 20,000 कर.
हा
माझी 50,000ची कर.
50,000, 1 लाख.
ए माझी 1 लाख रुपयाची कर.
ए एक काम कर, माझा 1 एकराचा सातबारा तुमच्या मंडळाच्या नावावर करा.
चालतंय, आणा साधा बारा.
ए माझी 4 एकर जमीन तुमच्या नावावर करतो. आलो 7-12 घेऊन.
बरोबर या.
तुगड्या 4 एकर नावावर करणार म्हणल्या. पोरांनो ही घ्या 50 रुपये, निघायत ना. अरे ही घ्या आमचं पण 50 रुपये आणि पळा ना.
अहो 500 रुपये तर द्या वर्गणी, असं काय करताय तुम्ही?
नको असलं तर आणि इकडे ते पण 50 दे आमचं पण 50.
असू दे असू दे असू दे. सॉरी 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 सॉरी. चला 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 रे.
पावती
पावतीचीच किंमत 50 आहे, ती ती 50 रुपये पावती पाहिजे. पावती नाही मिळत.
तुझ्या तर आता जातेच ना. ओ तुम्ही चला.
ए चला रे, पुढच्या घरात वर्गणी मागूया.
चला चला.
गेली ती. अहो कसा वाटला आमच्या दोघींचा प्लॅन? 50-50 रुपये देऊन घालवलं का नाहीस नी? आणि पोरांच्यावर तुमच्या दोघांचं चांगलं इम्प्रेशन पडले.
ए त्यासनी वाटला हे दोघे ते दानशूर आहे ते.
होय, भारी प्लॅन केलता. मंडळातली पोरं 500-500 रुपये वर्गणी घेतल्याशिवाय जाती तुम्ही.
आ नाहीच गेलेलो आम्ही.
<laughs> पैसे दिलेली पावती द्यायला आलाय का?
पायताना मारीन सगळं ऐकलं आम्ही. आम्हाला गंडीत आहे. पावती फाड लवकर 500ची.
500ची काय 100 देतो की दादा.
100 देतो म्हटला लका महाप्रसाद येतोयस, हात आकडून नारडेले असतो खातोस, त्यात वहिनीला घेऊन आलास मागच्या वेळेस सगळा टोप सोपीला खिरीचा 30 माणसं माग गेली.
तुझ्या तर आता.
सॉरी सॉरी वहिनी. बरं पावती फाड लवकर तू 500ची.
ए 500ची काय 1000ची पावती कर, पण माझ्या बायकोला जेवाय मी घेऊन येणारच.
तू 100चीच पावती कर बाबा, पण बायकुल तेवढा आणू नको, सगळा महाप्रसाद सपी त्या माणसं मागे जाते ती परत. सॉरी सॉरी वहिनी, सॉरी. बरं कर 1000ची वर्गणी.
ए माझी 5,000ची कर.
ए माझी 10,000ची कर.
ए माझी 20,000ची कर.
ए बस करा तुमची नाटकी आम्हाला कळणार देवी. 500 द्या आणि विषय मिटवून टाका. आणि 500 इकडे.
ए तर बाबा.
ए ले नावर तोवर तुमची 500 द्या.
आलो घेऊन, थांब इथं.
बर बर.
ओ पक्या भाऊ, दार उघडाल, वर्गण द्या लवकर.
ए, मी नाही देत, जा पुढल्या दाराला.
शट.
पोरांनो, तुम्ही हळूच पाय वाजवून गेल्यागत करा. मी त्यांना हळूच बाहेर बोलवते आणि मग तुम्ही त्यांच्याकडून वर्गणी फाडा. आमचं 500 रुपये गेले ती ह्या पक्क्याचं 500 रुपये गेल्याशिवाय मला झोप लागणार नाही.
चालते चालते वहिनी, ओके. ए चला.
प्रकाश भाऊजी, अ प्रकाश भाऊजी, पोरं गेली ती, या बाहेर तुम्ही.
वहिनी, कसं वाचवलं 500 रुपये.
वाचलं कुठं बाळा, इथंच आम्ही. 500 काढ वर्गण लवकर.
ही जरा.
चला रे.
वहिनी, आम्हाला गंडी होत आईवी.
अगे डुचके, खोटं बोलून माझ्या नवऱ्याला दार उघडायला लावत्यास तुझ्या तर आता.
बायको हान चांगलीच तिला.
अगं, I, I गं.
काय झालं ग?
अहो, त्या ढोलेनं मला उचलून 4 वेळा आपटली, WWF गत उड्या मारल्या माझ्या अंगावर.
कशाला तावा तावाने गेलीस तू एवढी? चल घरला.
चला तुम्ही आता.
अजय, दुसरं कोण नाही घरात?
नाही कोण घरात.
बर बर, येतो मग परत.
का आला तसा वर्गण मागायला तसं?
होय आजे, वर्गणी मागायला होतो गणपतीची.
ही जर माझ्याकडे 50 रुपये.
आजे, तुझी प्रेमानं 50 रुपये दिले तीस का नाही, ते आम्हाला 5000 रुपये सारखं आहे ती बघ. धन्यवाद आजे तुझं.
थांबा पोरांना, आले लगेच.
बर बर, या. भावांनो, मी आत्ता आजीसनी तसं म्हणल्यामुळं आजी इमोशनल होऊन अजून पैसे आणाय गेले असणार, पण आजीने अजून पैसे दिलं तर कोणी सुद्धा घ्यायचं नाहीत, लक्षात ठेवा.
होय बाबा, आपण नाही घ्यायचे पैसे. खरं सांगू का, आजीसारखं निस्वार्थ निर्मळ मनाची कसल्या अपेक्षा न ठेवणारी बाई कुठंच मिळणार नाही.
होय भावांनो.
ही जरा पोरानं बघून.
आजी, बघून नको आम्हाला, आमच्या मंडळात हाय बघून.
तुम्हाला देत नाही, मला किराणा येत ना.
हा? म्हातारे, 50 रुपये देऊन तुला 5000 खीर पाहिजे वी? 420 आहेस की, राव तुझी वर्गणी.
भाड्यानो फुकट वर्गणी पाहिजे तुम्हाला, इथनं पळा इथनं.
चला ना चला, म्हातारे 420 आहे. सतीश भाऊ, गणपतीची वर्गणी दे की.
किती रुपये वर्गणी आहे?
फक्त 500 रुपये.
दिलं.
दे की मग. जा कुठं दिल्याशिवाय कसं?
थांबा थांबा, हे जरा.
त्यांचं पैसे आम्हाला चिटकत आहे. बरं असं ठीक आहे.
हा.
ओके, क्वालिटी कार्यक्रम करतो यावर्षी.
बर बर बर.
ओके, जाऊ चला. ना ना, गणपतीची वर्गणी दे की.
मला कुठं नेऊन एक आणि घे वाटून पैसे.
उचलार नानाला लय.
ए, थांबा थांबा, देतो देतो.
हा, देते देते.
हा, द्या लवकर. आता कसं?
ओके.
400 रुपये दे माग.
हा, 100च.
500.
500 400 मग.
बर बर, असू दे असू दे भावान, 100 तर दिलं. हे 400 घ्या. ओके, चला रे.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है।
अरे भावानो, हे जो काय लिहिले बघा, भारतीय मनोरंजन बँक. अरे खोटी आहे नोटी.
अरे
नानानं कंटिन्यू काय? अय नाना, दार उघड.
दार कडी काढीत नाही, दार उघडीत नाही मी.
दार उघडा लवकर.
मी नाही उघडीत दार.
आईच्या गावात नानानं बरोबर चुना लावला सप्पई. चला परत गाव दे नाना, धावतोच.
जाऊ का?
नाना! अय शामू, आपलं शामू काका नमस्कार.
नमस्कार.
गणपतीची वर्गणी पाहिजे होती.
किती आहे वर्गणी?
फक्त 500 रुपये.
500 रुपये काय?
आईला पोरं एवढं कष्ट करून दरवर्षी गणपती बसवते ती, मोठा महाप्रसाद ठेवते ती. मी बिन लाजागत नुसते गिळायला जातो या आणि दरवर्षी फक्त 100 रुपये वर्गणी देतोय. या वर्षी 2000 देणार.
कोकणीच्या 2000 नाही, 200 रुपये देतो बघ.
200 300 तर द्या काका.
300 नाही, 2000 रुपये देतो. फक्त माझं एक काम करा.
काय काम करा सांगा, करतो आम्ही.
अरे बायको गावाला गेली माझी, रातची सोय करायची. अरे अरे जेवणाची सोय.
जेवणाची मी करतो की जेवणाची सोय, त्याला काय 100 रुपयेच काम नसतं.
घरातले कपडे धुवायचे ती, हिरीतनं पाणी आणून येऊ, बॅरेल भरायचा आहे.
सगळी कामं करतो तुमची, पण तुम्ही म्हणला तसं 2000 रुपये द्यायला लागणार बघा.
देतो.
ए, चला येतो म्हणलं इधर. मी धुणत होतो. ए, चला पाणी दे लवकर. चल चल चल, धुवून टाकतो सगळं. कुठं आहे इधर?
केवढ्या लांब आणायला लागतंय.
अरे सॉरी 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 सॉरी. हा ओके ओके. हळू हळू. Sorry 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 sorry. हा काका, बऱ्यापैकी आता सगळी कामं झाली ती बघा. द्या 2000.
दुकानदाराकडे आहेत माझं पैसे, त्याच्याकडे घेऊन देतो. चला.
बर बर, चला चला. ए भावानो चला
चला चला चला. पोरांनो पोरांनो इथंच थांबा, दुकानदाराकडे पैसे घेऊन येतो.
बर बर, या या काका.
भावा, काका खरंच एक नंबर माणूस आहे. 2000 देतो म्हणलेलं तर द्यायला लागले बघ.
होय, शब्दाला जागणारा माणूस म्हणजे फक्त काका, शामू काका की जय. ए काका आले, काका आले.
पोरांनो घ्या जावा दुकानदाराकडे पैसे, मी त्याला सांगून आलोय.
काय सांगून आली? हा म्हणजे आम्ही पैसे आणायला जाणार आणि तुम्ही पळून जाणार ना इकडे.
अरे नाही रे पोरा, माझ्या विश्वास नाही काय? अय दुकानदार किती?
दोन दोन.
हा बरोबर, ओके ओके, चला चालतंय, जावा जावा.
जाऊ का? घ्या जावा, घ्या जावा.
ओके चला रे. हा द्या 2000.
कसलं 2000?
आता काकानं सांगितलं म्हटलं की 2000 देतो.
अरे माकडा, काकांनी 2000 नाही द्यायला सांगितले, 2 चॉकलेट द्यायला सांगितल्यात.
काय?
मग काय, मग तुम्हाला दोन दोन करायला लागली, तीच विषय तो.
आईच्या गावात श्याम्या दारा द्याला. श्याम्या, थांब. तुला थांब श्याम्या.
भावानू, शामू काका गेले, जाऊ तिकडे, त्याच्याकडे वर्गणी घ्यायची राहू दे.
होय, आता महाप्रसाद घ्यायला येऊ दे नुसतं, त्याला उचलून बाजूला ठेवतो कुठं तर.
बरोबर, चला त्या शेवंता मावशीकडनं वर्गणी मागूया.
चालतंय, चला चला.
वैभ्या, सुटकाळीच्या तुला घरातली कामं करायला सांगितली आता इथं वर्गणी गोळा करत हिंडायला सोय.
सॉरी बापा, परत करतो की.
पहिला घरातली काम कर, मग बस वर्गणी मागत.
बर बर, जातो भावान, थोड्या वेळात येतो.
कुठनं कुठनं काय काय घ्यायचंय माहिती आहे ना हो?
माहित आहे, माहित आहे कुठनं काय घ्यायचं आहे.
लवकर ये.
आलं लगेच, चला.
गणपती बाप्पा.
होय बाबा, ते रव्याच घर कुठं आहे रे?
काय हो? तो ढोला राव्या काय?
होय होय, ढोला रव्या.
बर बर, माहित आहे, चला जाऊ तो.
चला
चला, जाऊ दे, इकडे जाय, सरळ जाऊ दे, सरळ सरळ. हो हो हो, थांबवा जरा इथे.
हित आहे काय?
इथं घर नाही, जरा आमचा टावर फॅन घ्यायचा, घरला न्यायचा आहे, ते घेतो जरा.
बरं, घ्या घ्या.
हा हा, जाऊ दे, इकडे इकडे जाऊ दे, जाऊ दे.
कुठं जायचं?
हो दादा, हो, थांबा थांबा थांबा.
हा, हित आहे काय रव्याच घर?
नाही नाही, इथं नाही घर, आमच्या घरातलं अजून जरा साहित्य ते घेतो.
बर बर,
इथं पुढे ठेवू काय?
ठेवा की.
हा, इथं इथं, हा ओके, हा यस, घ्या इथं असं. हा ओके, सरळ चालवा. हा शिस्ती जाऊ दादा, एक मिनिट बसू दे. हा हा, जाऊ दे जाऊ दे, इकडं असं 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 आहे बघा. हा जाऊ दे, हळू हळू जाऊ दे, हळू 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 जाऊ जाऊ दे.
अजून किती लांब आहे रव्याच घर?
हा आले आले, जवळ आले जवळ आले, जाऊ दे जाऊ दे, हळू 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 हळू, जाऊ जाऊ दे. हा एक नंबर.
ते बॅग तुझी राव.
हा असू दे असू दे, मी धरतो. हा धरले धरले मी, धरले बघा, धरले मी, जाऊ दे. हा धरले धरले धरले, ओ हा धरले धरले मी, जाऊ दे जाऊ जाऊ दे.
जाऊ दे का?
Okay okay, I okay, इकडे इकडे इकडे. हो थांबा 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 थांबा, एक मिनिट एक मिनिट, थांबा थांबा.
अरे किती उशीर झालं वाट बघतोय.
बर बर, दे दे बॅगा दे इकडे. एक मिनिट दादा,
ते घर कुठं आहे?
आलंय जवळ आलंय, इथनं जराच पुढं आहे, जराच पुढं आहे. एक मिनिट दादा, पिशव्या कुठं? इकडं आणते पिशवी. दादा ही पिशवी एक पुढे घ्या जरा, इथं जरा असं. ओके, आईला ही जरा आता धर. आईला ही पिशवी कुठं? एक मिनिट दादा, इकडे बघ. हा ओके ओके ओके, असं टाका इकडं. हा दुसरी दे दादा. हातानं काय करताय आता?
काय
जरा हे असं हातात घाला की. हा चालवा येते बघ मस्त तेव्हा. ओके हा चालते, ओके. जवळ आहे घर दादा, रागान बघू नका, जवळ आहे. तुम्हाला पत्ता सांगणार आहे मी, फुकट थोडी सांगते ते.
मी कुठे बसू?
या या भावा, तू पण बस. हा बस दादा, जरा पुढे सरता का?
आता काय मी चाका बसू का?
नाही नाही, असू दे असू दे, रव्याच घर सांगणार आहे मी. जाऊ दे, हळूहळू जाऊ दादा, पळवू नका लय. चला जाऊ जाऊ दे, जाऊ दादा, जाऊ दे, हळू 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 हो, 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 हो. अरे पिशवी पडेल की.
मारलंस का?
हो सॉरी सॉरी दादा, सॉरी सॉरी सॉरी, चेष्टा केली. हा ओके ओके दादा, एक मिनिट उतरू दे.
हिथं आहे काय घर?
नाही नाही, इथं आमचं घर आहे. रव्यात जरा पुढे धावतो की साहित्य तर काढून घेतो आमचं. हा ठीक आहे बाबा. आ ठीक आहे, एक मिनिट.
अरे सावकाश सावकाश.
हॅलो, हा काढतो की, एक मिनिट. हा इधर, हा ही पिशवी, एक मिनिट. हा ठीक आहे.
अरे अरे काय मारतोस का काय आता?
सॉरी सॉरी दादा, अहो, गळ्यात अडकलं, ध्यानातच नाही. हा ओके, thank you बरं का.
अरे ते रव्याच घर कुठं आहे मग?
तो ढोला रव्या काय?
हो हो, डॉलर रव्या.
आईला त्याचं घर काय माहित नाही हो.
अरे सुकाई या मागा तर काही करतोस काय?
नको दादा.
अय शेवंत मावशी, वर्गणी द्या वर्गणी.
अरे देवा, काय करू मी?
काय मुंगळा चावला काय?
अरे नाही.
मग मावशी रडता का म्हणे?
अरे पोरांनो, तुम्हाला वर्गणी द्यायला मी 1000 रुपये बाजूला काढून ठेवलं होतं.
बाजूला काढून ठेवली तर द्या की मग.
अरे मुडद्या, पुढचं तर ऐक की.
बोला, काय म्हणताय?
अरे पैसे काढून ठेवलं होतं, पण तेवढ्यातच माझा नवरा पाय घसरून पडला आणि त्याचा पाय मोडलाय. सगळं पैसे त्या प्लास्टर मध्येच गेले ती.
पोरांनो, औषध आणायचं आहे अजून, बघा तुमच्याकडनं काय मदत होत असली तर.
आ शिरपणा ना, आम्हाला वर्गणीच पैसे द्यायचं राहिलं आणि तुम्हाला देतो आम्ही. ए चला रे.
अरे पोरांनो, द्या की 1000 रुपये, तुमचं लय उपकार होतील.
बरं vishlya, दे 1000 रुपये.
ए ना बाबा, यासनी 1000 रुपये देऊन आपल्याला कमी पडतील.
ए असू दे भावा, अडचणीत आहे ती, दे दे असू दे.
बर ही धरा, औषध आणा.
धन्यवाद पोरांनो.
हो, हो, हो.
ओके असू दे, काळजी घ्या.
हो हो.
चला रे. चला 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 इकडे.
बायको गेलीत का ग?
होय वाटत.
आहा, 1000 रुपयाची जुळणी झाली, मस्त गंडवली त्यासनी, पाय मोडलाय म्हणून.
अहो आपण आता 1 किलो मटण आणू आणि 2 दिवस त्याच्यात ताव मारू.
सकाळीच्या आम्हाला तुझ्या तर हाण, हाण, त्या धर, धर, हाण. ए भावानू, चला पांडवा बजेटनं वर्गणी घेऊया.
चला चला
चला. आबा, गणपतीची वर्गणी द्या.
पोरी भिकारी आलीत कटोरा घेऊन, 5-10 रुपये असलं तर द्या त्यासनी.
आबा तोंड सांभाळून बोला.
अरे गणपतीच्या नावानं वर्गणी गोळा करताय आणि त्याच वर्गणीच्या पैशातून दारू पिताय, पत्त्या खेळताय.
आबा, आमच्या मंडळातल्या एका पण पोराला कुठलं व्यसन नाही आणि कोण सुद्धा पत्त्याने खेळत नाही.
गणपतीच्या वर्गणीतनं आम्ही गणपतीची मूर्ती आणतो, महाप्रसाद करतो आणि उरलेल्या पैशातनं गोरगरिबांची सेवा करत असतोय आम्ही.
हा, कोण आलंय बघायला? तुम्ही गोरगरिबांची सेवा करताय का दारव्हा पिऊन पडताय?
आबा, वर्गणी द्यायची नसली तर देऊ नका, पण असलं वाईट वांगाय बोलू नका.
नाही देत वर्गणी, जावा आणि परत इकडे फिरकू नका.
चला रे.
अहो पप्पा, तुम्ही असं का म्हणला त्यांना? अहो ती पोरं व्यसनी नाही तो.
अगं पूजा, तुला काय माहिती नाही, 100% दारू पित असणार आहेत पोरं. आजकालची पिढीच वाया गेल्या.
तुम्ही डोळ्यानं बघितले त्यांना दारू पिताना?
मी बघितलेलं नाही, पण एक दोघ जण तशी म्हटली ती.
अहो पप्पा, स्वतः डोळ्यानं बघितल्याशिवाय कुठल्या गोष्टीवर विश्वास ठेवायचा नसतो.
असू दे, मला नको शिकूस, कामाचं बघ जा.
भावानू, वाईट वाटलं रे आबा तसं बोललंय. आपण एवढे कष्ट करून मंडळ उभारतोया, आपल्यातला एक आणि एक कार्यकर्ता मंडळासाठी कितीतरी झटत असतोया. आपण लोकांच्या मनोरंजनासाठी सांस्कृतिक कार्यक्रम ठेवतोय, वेगवेगळे उपक्रम राबवतोया, तरी पण लोक असं वाईट बोलते ते.
भावा, तू नको वाईट वाटून घेऊ. अशा लोकांच्या बोलण्याकडे लक्ष द्यायचं नसतंय. आपण आपलं काम करत राहायचं. गणपती बाप्पा आहे आपल्या पाठीशी. आपल्याला वाईट बोलणारे लोक आहेत का नाही, तसं चांगलं बोलणारे लोक पण आहेत जगात.
भावानू चला, पडदा लावायचं काम आहे ते करूया.
चालतंय चला.
पोरी, तुझा शिवण क्लास अजून किती दिवसाचा राहिलाय?
अजून एक महिना राहिलाय पप्पा.
तेवढा शिवण क्लास झाला की तुझ्या लग्नाचं बघायचं आहे बघ, तेवढं सगळं व्यवस्थित शिकून घे.
बरं चालते.
हा.
अरे आबा का पळते असं?
काय माहित, आपल्याला काय करायचं, जाऊ तिकडे.
जाऊ दे चला.
अरे पोरानू, अरे थांबा, माझ्या पुरीला 2-3 गुंडांनी गाडीत घालून घेऊन गेले ती, माझ्या पुरीला वाचवा.
आबा, आम्ही तर व्यसनी पोर, आम्ही दारू पिऊन कुठं पण पडणार, आम्ही काय करू शकतोय तेव्हा? जावा तुम्ही पोलीस स्टेशनला.
अरे पोरानू, असं बोलू नका, तुमच्या पाया पडतो.
आबा जावा तुम्ही, आम्ही नाही काय करू शकत.
ए चला रे, मंडळाचं लय काम बाकी आपलं. चला चला.
बाबा काय झालं, का रडताय?
अरे माझ्या पोरीला 2-3 गुंड गाडीत घालून घेऊन गेली ती.
हो, इथं रडत बसू नका, जाऊन पोलीस स्टेशनला तक्रार द्या.
बर बर, असंच करतो.
साहेब, अहो साहेब,
काय झालं?
अहो माझ्या पोरगीला 2-3 गुंड गाडीत घालून पळून घेऊन गेली ती, मदत करा साहेब.
नाव काय तिचं?
पूजा पांडुरंग सावंत.
आणि वय?
22 वर्ष.
बरं बघूया, आपण प्रयत्न करूया शोधायचा. तिचा फोटो असेल तर देऊन जावा.
फोटो तर घरात आहे साहेब.
अहो घरात कशाला ठेवलाय मला सांगा. तिचा फोटो जर असेल तर तपास करा, बरं पडलं का नाही? हा मग जावा घेऊन या, जावा जावा.
होय साहेब. हा लगेच घेऊन आलो.
हा.
हे तरी देवा सरना यो भोग कशा पायी.
पप्पा.
पोरी, तुला कोणी वाचवलं त्या गुंडांच्या तावडीतून?
मंडळातल्या पोरांनी पप्पा.
काय सांगत्यास?
वय पप्पा.
<laughs> आता कुठं जाशील ग?
तुमच्या पाया पडते, सोडा मला.
सोडायसाठी तुला नाही धरलं जाने मन.
ए सोड तिला.
ए भुरट्यानू, तुमचा काय संबंध नाही, जावा इथनं.
संबंध नाही? अरे मुलगी म्हणजे गणपती बाप्पाची लेक आहे आणि गणपती बाप्पा म्हणजे आमचा बाप आहे आणि बापाची लेक म्हणजे ही आमची बहीण आहे, समजलं का?
बेट्या, आमच्या बहिणीचं रक्षण करणं हे आमचं पहिलं कर्तव्य आहे. हिच्याकडे जर कोणी वाकड्या नजरेनं बघितलं तर आम्ही त्याचं डोळं काढायची हिंमत ठेवतो. तू तर तिला हात लावलास, मग विचार कर तुझं काय होईल आता.
अरे लय बोलते रे ही, गोळ्या घाली असली.
गणपती बाप्पा!
पोरी भिकारी आलीत कटोरा घेऊन, 5-10 रुपये असलं तर द्या त्यासनी.
पोरी चल. पोरांनो, चुकलं माझं, माफ करा मला. ज्यांना मी वाईट वंगा बोललो तीच पोरं माझ्यासाठी देव म्हणून उभी राहिली ती.
आबा असू दे, रडू नका तुम्ही.
पोरांनो, आज समजलं मला, वर्गणी म्हणजे फक्त पैसे नाहीत, आपली ताकद आहे, एकमेकांसाठी उभा राहायचं वचन आहे. आज माझ्या लेकीचा साथ चालू आहे तो फक्त तुमच्यामुळं. तुमचे हे उपकार मी आयुष्यभर विसरणार नाही.
आबा, उपकार कसलं त्यात, आमचं कर्तव्य होतं ते.
आबा आता रडू नका, उद्या गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे, जल्लोषात स्वागत करूया गणपती बाप्पाचं.
होय पोरांनो, आणि या वर्षीचा महाप्रसाद मी एकटा देणार आहे.
चालतंय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया!
गणपती बाप्पा
शेवटी एवढंच सांगतो मित्रांनो, जिच्या अस्तित्वावर घर आणि समाज उभा आहे तिचं रक्षण करणं हीच खरी भक्ती आहे. स्त्रीचा सन्मान राखणं हीच खरी पुरुषार्थाची ओळख आहे. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, मी vishal thombare.
नमस्कार मित्रांनो, मी vaibhav thombare.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.